लोकाची आणू का मुलगी मग? माझे व्हिडिओ बघत नाही, तुम्हाला माहीत नाही ना माझी मुलगी आहे का नाही, कुणाची आहे. लोकाची मुलगी आणू का? माझीच आहे मुलगी. आवाज येत नाही ताई. अनिल दादा कुठे आहेस रे? झालं का तुझं जेवण? कसं आहेस? आवाज येत नाही.
लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. लाईक केलं ताई, धन्यवाद. अनिल दादा धन्यवाद. सपोर्ट मी प्लीज दीदी. हो सुरज दादा नक्कीच. का अनुज अनुज दादा, नवीची आई लाईक केलं बरं. झालं का जेवण? नाही रे विशाल दादा, जेवण नाही झालं अजून. तुझं झालं का जेवण? लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद मंडळ, आभारी आहे. हो जेवण झालं ताई. Okay okay. ऐको, लाईव्ह घेणं चुकीचं आहे बाबा. लाईव्ह घेणं चुकीचं आहे, कारण की लय दुखतं. लाईव्ह चालू केले की झाले सुरुवात. झालं का जेवण ताई? नाही, जेवण नाही झालं. आपलं झालं का जेवण? बोला. हो बोला ना. नाही जेवण झालं अजून. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं जेवण माझं. हो का, लय लवकर झालं जेवण. किती वाजले जेवण एवढं लवकर? पावणे एक वाजलाय. मी पण आता करणार आहे. ताई किती? मला दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी. ला केले लाईक, धन्यवाद. लाईव्ह लाईक केल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. हं? आईने फोन नाही उचलला आज.
हा.
नमस्कार प्रवीण दादा, पवन दादा नमस्कार, स्वागत आहे. ऐक, झालं का जेवण आपलं? गाव रत्नागिरी आहे दादा माझं. नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
Good afternoon. माझं तुळजापूर आहे. तुळजापूर नाही रे दादा, तुळजापूरला माझं गाव. गाव कुठलं आपलं? गाव कुठलं? तब्येत नाही ठीक माझी, तब्येत ठीक नाही, लाईव्ह घेऊ वाटत नाही. काय कळना तब्येतीचं माझ्या.
<laughs>
भाई मी इष्टावर नाही का पिष्टावर नाही बाबा, मरू दे.